बालीमध्ये एवढं जेवण स्वस्त आहे बघा. आता हे चिकन आहे, कोरियन रेस्टॉरंट म्हणजे जापनीज रेस्टॉरंटमध्ये आलो आहे. राईस आहे, हे टी आहे, म्हणजे आपलं फक्त चाय आहे, थंड चाय, त्याच्यामध्ये साखर वगैरे काय नाही. आणि मशरूमची सुशी आहे. आणि हे सर्व पडलेलं आहे एकशे नव्वद रुपयात. <laughs> म्हणजे तुम्ही विचार करू शकता बाली किती स्वस्त आहे ते बघा इंडोनेशिया. तिथं गाणं गातोय आणि लोक बघा जेवण वगैरे घेऊन खाली बसून खातात आहे. लोकलचं भारी आहे ना. आपल्याकडे असं जर कोणी हॉटेल सुरू केलं की जिथे असं मांडी घालून बसायचं तर बोलतील काय, पैसे देऊन काय आम्ही खाली बसायला आलोय का? <laughs> तसं काही जणांनी केलंय म्हणतात आहे की ते काय काय घरची चूल म्हणून का काय असं कोल्हापूर का सातारामध्ये ऐकलेलं सरपंच असं काहीतरी फॉर एक्झाम्पल आहे. Thank you. त्यांना रोपने किती उंच उडवतायत बघा, तीन माणसं बसलेत. हे इथले दहा हजार रुपयामध्ये आणि हे एक हजारमध्ये अशा पद्धतीने बनवलेलं बघा. इथे काय आहे, इकडचं स्विचच वेगळं आहे. प्रत्येकाकडे आहे ना हेच जे स्विचचे सगळ्या भानगडी त्याच्यामुळे. आणि हे अशा पद्धतीचं कॅप्सूल हॉटेल आहे. त्या साईडला बाथरूम आहे, तुम्हाला दाखवतो बघा. हा, हे जिथे अशी लाईट चालू आहे तिथे माणूस आहे असं आहे. हे तीन आंघोळीसाठी आहे, तिकडचे तीन टॉयलेट आणि इथे हँगरिंग करण्यासाठी दिलेले आहे. प्रॉपर सगळ्या गोष्टी सेटअप आहेत. आणि खाली हे लॉकर, लॉकर पण मोठे आहे. ही जी बॉडी आहे ना ही फायबरची बॉडी आहे, एवढी हार्ड नाही आहे. आणि हे बघा, हे पण लबलबीत आहे सगळं. आता कार्ड लावलात की ओपन होतं.